सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता तो गुंड हा रमासमोर येताच आणि तिची छेड काढू लागताच रमा जोराने त्याच्या कानाखाली मारते. तर तो गुंड म्हणतो की तुम्ही मला असे हात नाही लावू शकत. तर लगेच रमा सँडल काढून त्या गुंडाला बदबद बदडते. तर आता तो गुंड तेथून निघून जातो. तर त्याच वेळेस आता अक्षय आणि भूषण लगेचच त्या गुंडाला समोर येऊन धरतात आणि म्हणतात, का रे बायकाची छेड काढतो का? असे म्हणत आता भूषण आणि अक्षयसुद्धा त्या गुंडाला मारतात. तर रमा आता त्यांच्याकडे बघू लागते. त्यानंतर आता लगेचच त्या गुंडाला मारल्यानंतर भूषण आणि अक्षय हे रमाकडे येतात. तर रमा म्हणते, तुम्ही इकडे काय करताय? तर हसतच अक्षय म्हणतो की आम्ही बघितला रमा तुझा पराक्रम. तर रमा खुश होते. तर त्यानंतर आता अक्षय हा बॉक्स उचकून बघतो आणि म्हणतो की किती बरण्या विकल्या गेल्या? तर अक्षय म्हणतो की अरे वा, सगळ्याच बरण्या विकल्या गेल्या. आणि लगेचच अक्षय खुश होतो. अक्षय म्हणतो की चला श्री गणेशा तर चांगला झालाय. आणि असे म्हणत असतानाच आता अक्षयला शशिकांतचा फोन येतो. तर शशिकांतचा फोन येताच अक्षय म्हणतो की हा मालक बोला बोला. तर शशिकांत म्हणतो 10च मिनिटात आलो. तर अक्षय म्हणतो की या या आणि चांगल्या जिन्याच्या पायऱ्या उतरून या बरं का, मी वाट बघतोय खाली, इथेच आहे मी, असे म्हणत आता अक्षय फोन ठेवतो. त्यानंतर आता लगेचच अक्षय म्हणतो की चला मी निघतो आणि अक्षय निघून जातो. तर रमा आणि भूषण पुन्हा आता घोषणा देत मुरंबा विकू लागतात. तर आता इकडे शशिकांत हा अभ्यासोबत गाडीजवळ येतो. त्यानंतर आता शशिकांत हा अक्षयला इकडे तिकडे बघत म्हणतो की कुठे गेला हा माणूस? तेवढ्यात आता पळत पळत अक्षय तिथे येतो. तर शशिकांत म्हणतो कुठे गेला होतास आणि काय मीटिंगला गेला होता का? तर हसतच अक्षय म्हणतो की नाही मालक, आम्ही गरीब माणसं, आमची कसली मीटिंग, तुम्हीच मीटिंगच्या लायकीचे आहात. शशिकांत म्हणतो कुठं गेला होतास एवढा वेळ? तर अक्षय म्हणतो की मालक, गरीबाला बेडी काढी लागते ना, तेव्हा ती आणायला गेलो होतो. शशिकांत म्हणतो की मला काय मूर्ख समजतोस का तू? त्यानंतर आता अक्षय म्हणतो की मालक, माझ्याकडे खूपच वेळ आहे पण तुमच्याकडे वेळ नाही, चला चला या या तुम्ही गाडीत बसा, असे म्हणत अक्षय आता आभ्या आणि शशिकांतला गाडीत बसवतो. इकडे आता आई आजी ही शशिकांत आणि आभ्याला म्हणते की अरे आता तुमच्या कंप्लेंट यायला लागल्यात आणि मुकदमाची चव बदलली असे ते म्हणतायत. तर शशिकांत म्हणतो की आई आजी, लोकंसुद्धा आता जड व्हायला लागलीत आणि दुसरीकडे जाऊन आता तोंड भरवतात. आई आजी म्हणते की तरीसुद्धा मला हे पटलेलं नाही बरं का. तर आब्या म्हणतो आई आजी, तू माझ्यावरती जबाबदारी टाकलीस ना तेव्हा तू निश्चिंत राहा. तर आई आजी म्हणते की अभिषेक, असं एकट्याने निर्णय घेऊन काही होत नसतं. तर शशिकांत म्हणतो की आई आजी तू आराम कर ना, कशाला टेन्शन घेतेस. तर आता शशिकांत म्हणतो की अभिषेक आहे कंपनीत लक्ष घालायला, तू नातवंडामध्ये खेळ. आणि लगेचच इकडे आता आब्या खुश झालेला असतो. दुसरीकडे आता रमा आणि अक्षय घरी येतात. तर आता अक्षय हा मुरंबा विकल्याचे पैसे आता जमा करतो, मोजू लागतो आणि सगळा हिशोब बघतो. ते सर्व हिशोब बघून आता अक्षय रमाला म्हणतो की आपला ब्रँड आता प्रेमाचा मुरंबा हा आता ग्रीप घेऊ लागलाय रमा.
अक्षय म्हणतो की आता त्या प्रेमाच्या मुरंब्याच्या बरणीवरती छान पद्धतीने ब्रँडिंग करता येईल, त्याला लेबलही लावता येईल. अक्षय म्हणतो की त्याची आता एक्सपायरी डेट देता येईल, त्याच्या सर्व डिटेल्सही देता येतील आणि हे सगळं जर केलं तर आपल्याला प्रेझेंटेबल वाटेल, असे आता अक्षय रमाला सांगतो. रमा म्हणते की आता आपल्याला काय करायचं ना ते आपल्याला कळलंय, तेव्हा आता आपण प्रयत्न करू. त्यानंतर आता आजीची आठवण येत अक्षय म्हणतो की मला आजीने लहानचं मोठं केलं, मला बिझनेसमन बनवलं, बिझनेस कसा करायचा हे सर्व मला आजीने शिकवलं. आजीने एवढा मोठा ब्रँड उभा केला आणि आज आजी आपल्याशी कसं वागतं याचं मला वाईट वाटतं, असे अक्षय रमाला सांगतो. अक्षय म्हणतो की आता आजीची कंडिशन फार वाईट झाली आहे, ना तिला कुणी विचारतंय ना तिला ऑफिसला कुणी जाऊ देतंय. रमा म्हणते की आपण आता हे सर्व सुरू करायच्या अगोदर एकदा आई आणि आजींना सांगायला हवं. तर अक्षय म्हणतो प्रेमाच्या मुरांब्याबद्दल, तर रमा म्हणते हो. तर रमा म्हणते की अहो आईंच्या डोळ्यात मी प्रेम बघितलं आणि कधी कधी इतर माणसांमुळे त्यांना ते दाखवता येत नाही. रमा म्हणते की आजीच्या मनात सुद्धा खरंच आपल्याबद्दल प्रेम आहे. रमा म्हणते की आपण आई आजीला सांगायला हवं. तर अक्षय म्हणतो की नाही, मला भीती वाटते, आपण आई आजीला नको सांगायला. अक्षय म्हणतो की आई आजीला जर कळलं तर त्या शशिकांत मुकादम आणि रेवाला सुद्धा कळेल आणि मग हा आपला बिझनेस बंद पडेल. अक्षय म्हणतो की तुला माहिती आहे ना ते कसे आहे, तेव्हा तू त्यांच्याबद्दल एवढा चांगला विचार कसा करतेस? आईंचं सोडून दे, आईला तू सांगितलं तरी चालेल रमा. तर आता रमा म्हणते की असं कसं चालेल, आई आणि आई आजी दोघीही आपल्याला तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. रमा म्हणते की आई आजीला कळल्याशिवाय तुम्ही ताट नाही उभा राहू शकत आणि आई आजीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर आता लगेचच रमा आणि अक्षय प्रेमाच्या मुरांब्याची बरणी घेऊन आता आई आजीसमोर येतात. तर आता आई आजी ती बरणी बघताच ते वाचते आणि म्हणते की प्रेमाचा मुरांबा, अक्षय हे काय आहे? तर आता अक्षय रमाकडे बघतो तर रमा अक्षयला खुणावते. तेव्हा अक्षय म्हणतो की आई, आम्ही हा मुरांब्याचा नवीन व्यवसाय सुरू करतोय. तर लगेच रमा म्हणते की त्याची सुरुवात आई आजी आम्हाला तुमच्या आशीर्वादाने करायची. तर अक्षय म्हणतो की आई आजी, तू आणि आजोबांनी हा व्यवसाय कसा सुरू केला हे मला माहिती आहे. अक्षय म्हणतो की आई आजी, तू आणि आजोबांनी हा बिझनेस पुढे आणण्यासाठी किती खस्ता खाल्ल्या ना हे मी ऐकलंय. अक्षय म्हणतो की आजोबा गेल्यानंतर तू एकटीने हा बिझनेस कसा हाताशी घेतलास आणि ते मॅन्युफॅक्चरिंग, ते सर्व प्रॉडक्शन क्वालिटी याची तू कशी काळजी घेतली ना हे मी जवळून बघितलंय आई आजी. अक्षय म्हणतो की हे सगळं तू एकटीने केलंस आणि अगदी दारात जाऊन लोकांचा अभिप्राय तू त्यांना विचारला. अक्षय म्हणतो की त्यानंतर तू किती खास्ता खाल्ल्या आणि नंतर मला तू बिझनेसमध्ये उतरवलं, माझ्यावरती तू कसे संस्कार केले, मला कसं बिझनेसमन बनवलं, क्वालिटी कशी मेंटेन करायची, प्रॉडक्शन कसं काढायचं हे तू मला शिकवलंस आई आजी. आणि अक्षयचे ते बोलणे ऐकत असतानाच आई आजीच्या डोळ्यात ते सर्व आठवून पाणी येत असते.
अक्षय म्हणतो की मी तुझ्याकडूनच बाळकडू घेतला आणि काय योगायोग बघ, माझ्या बायकोतसुद्धा तुझ्यासारखेच गुण आहेत. तेव्हा आई आजी आता अक्षयकडे बघते. तर आता आई आजी लगेचच बारीक बारीक हसू लागते. तेव्हा अक्षय म्हणतो की आई आजी, तुला पटतंय पण तू ते मान्य करत नाहीयेस. तर रमा लगेच आई आजीला म्हणते की आई आजी, तुम्हाला जरी माझा राग येत असेल ना तरी आपल्या दोघात एक साम्य आहे आणि आपण दोघी जे ठरवतो ना ते करतोच. तर लगेचच रमा म्हणते की आई, आमच्यासाठी ही नवीन सुरुवात आहे आणि त्यासाठी आजी आम्हाला तुमचा आशीर्वाद हवा आहे. तसे म्हणत आता रमा आणि अक्षय पटकन आता खाली वाकून आई आजीच्या पाया पडतात आणि आई आजीचा आशीर्वाद घेतात. तर आता लगेच आई आजी ही बाजूला जाते. तर आता लगेचच अक्षय हा आई आजीकडे बघून तेथून निघून जाऊ लागतो. तर रमा अक्षय समोरून जाऊ लागते. तेवढ्यात आता आई आजी ही पाठीमागे येऊन ती प्रेमाच्या मुरंब्याची बरणी हातात घेते. तर रमा लगेच अक्षयला थांबून लगेच दोघेही आई आजीकडे लांबून बघू लागतात. लगेच आई आजी त्या बरणीतील मुरंबा हा प्रेमाने खाते आणि म्हणते की चव खूप छान आहे आणि माझा आशीर्वाद कायम तुमच्या दोघांच्या पाठीशी आहे. तेव्हा रमा आणि अक्षय आजीचे ते बोलणे ऐकताच खूप खुश झालेले असतात. आई आजी म्हणते की तुम्ही दोघेही खूप जिद्दी आहेत आणि व्यवसाय अगदी छान करून दाखवतील. तर अक्षय आणि रमा एकमेकांकडे बघत हसू लागतात. लोणच्याची बरणी हातात घेत स्वतःशीच आई आजी म्हणत असते की अक्षय, तू तर माझं रक्त आहे, ते कसं वाया जाईल. आणि रमा, तुझं जर सांगायचं म्हटलं तरी आपल्या दोघींमध्ये नक्कीच काहीतरी साम्य आहे. आई आजी म्हणते की रमा, तू किती जिद्दी आहेस मला माहिती आहे आणि आम्ही दोघी जे ठरवतोस ते करून दाखवतो. तेव्हा आज खऱ्या अर्थाने आई आजीने रमाचे अस्तित्व मान्य केलेले असते आणि ते ऐकून आता रमा खूप खुश झालेली असते. तेव्हा अक्षय म्हणतो की आजीने मला किती जरी नाकारलं ना तरी माझ्याविषयी तिच्या मनात जिव्हाळा आहे आणि तुझ्याविषयी सुद्धा जिव्हाळा निर्माण होईल रमा. आणि आता डोळे पुसत रमा आणि अक्षय तेथून निघून जातात. तर तेवढ्या तिकडे आई आजी ही भानावर येते आणि स्वतःच्या मनाशी ती बरणी खाली ठेवत म्हणते की पार्वती, काय मूर्खपणा चाललाय हा. आई आजी म्हणते की त्या रमामुळे तुझा अक्षय तुझ्यापासून लांब गेलाय आणि तू काय वेडेपणा चालवलाय. तर आता इकडे जान्हवी ही तिच्या रूममध्ये डान्स करत असते आणि तेवढ्यातच आता रेवा ही ज्यूसचा ग्लास घेऊन तिथे येऊन सोफ्यावर बसते आणि जान्हवीचा डान्स बघू लागते. तर आता नाक मुरडत जान्हवी ही रेवाकडे बघते. तर आता जान्हवीसुद्धा पाणीची बॉटल घेऊन पाणी पिऊ लागते. तेवढ्यात रेवा तिच्या ग्लासमधील ज्यूस खाली जमिनीवर सांडते आणि पाणी पिल्यानंतर जान्हवी पुन्हा डान्स करत असताना जान्हवीचा पाय त्या ज्यूसवरून सटकतो आणि जान्हवी खाली पडते. तर रेवा म्हणते की अगं जान्हवी, काय झालं? तर जान्हवी आता आनंदला हाक मारते. तर आता लगेचच रेवा जान्हवीला म्हणते की जान्हवी, तू कशी पडली आणि आता मला याचं वाईट वाटतं की तू डान्स कॉम्पिटिशनमध्ये कशी नाचणार, तुझा पाय बरा व्हायला तर वेळ जाणार ना. तेव्हा जान्हवीला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात रमा पळत पळत तिथे येते आणि जान्हवीला म्हणते की जान्हवी वहिनी, तुम्ही असे का पडलात? तर लगेचच जान्हवी म्हणते की मी पाणी प्यायला गेले आणि पुन्हा डान्स करायला लागले, त्यावेळेस इथे तर हे काही सांडलं नव्हतं. रागाने जान्हवी आता रेवाकडे बघत म्हणते की रेवा, हे सर्व तू केलंस ना? तर रेवा म्हणते ते सगळं जाऊ दे गं, पण तू आता नाचणार कशी? तर रेवा म्हणते की टेक केअर बरं का जान्हवी. आणि लगेचच मुरक्या मुरक्या हसत रेवा तेथून निघून जाते. तर आता रमा ही जान्हवीला उठवते. तर आता रमा ही जान्हवीचा पाय आता तिचा मुरगाळा काढू लागते. तर जान्हवी म्हणते की रमा, आता तुला माझ्यासाठी एक काम करावं लागेल, मला तर डान्स करता येणार नाही, तेव्हा तुला माझ्यासाठी आता डान्स करावं लागेल. त्यानंतर आता रमा ही रेवाकडे येते. तर आता रमा ही फरची पुसत असते तेव्हा रेवा म्हणते की जास्त पाणी नको सांडूस, मला आता डान्सची प्रॅक्टिस करायची. तर रेवा म्हणते की मग तुम्हाला पाडशील? तर रमा म्हणते की मी तुला आत्ता इथे पाडणार नाही, मी तुला डान्समध्ये हरवून दाखवीन. तर रेवा म्हणते म्हणजे? तर रमा म्हणते की आपण आता कॉम्पिटिशनमध्ये भेटू. तर आता इकडे अक्षय हा सीमाला घेऊन त्याच्या कारमधून आता रात्री हा एका ठिकाणी आलेला असतो, ज्या ठिकाणी आता शशिकांत हा एका मुलीसोबत प्रेमाचे चाळे करत असतो आणि त्या मुलीसोबत प्रेमाचे चाळे करत असताना आता कारमधून अक्षय हा सीमाला दाखवतो तेव्हा सीमाला मोठा धक्का बसतो आणि आता रागाने सीमा ही शशिकांतकडे बघते. तेव्हा आता शशिकांतचे प्रेमाचे अंडी पिल्लू बाहेर काढून आता सीमा ही शशिकांतचा कसा माज उतरवते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.